आज संध्याकाळी काहीतरी चमचमीत हवं होतं म्हणून ही मस्त अशी रेसिपी बनवली, जी मी तांदळाच्या पिठापासून बनवली आहे. तर यासाठी एक कप मी तांदळाचं पीठ घेतलं, यामध्ये दीड कप पाणी घातलं, मिक्स करून घेतलं सगळं आणि यानंतर ही कढई गॅसवरती ठेवली. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घातलं आणि याची अशी उकड काढून घेतली. यानंतर ही उकड कोमट करून घेतली. यामध्ये कांदा घातला, बारीक चिरलेला कढीपत्ता घातला, आलं लसूण किसून घातलं, हिरवी मिरची घातली. यानंतर शिजवलेले बटाटे घातले, मिरी, जिरं, सांबार मसाला, चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. सगळं मिक्स केलं आणि याचे असे वडे तयार करून घेतले. मेदूवड्याचा यांना शेप दिला. यानंतर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे मी फ्राय करून घेतले. मस्त क्रिस्पी असे हे तांदळाच्या पिठाचे मेदूवडे तयार झाले आहेत. पूर्ण रेसिपी तुम्ही चॅनलवर पाहू शकता. नक्की बनवून पहा आणि Chhaya's Recipesला नक्की सबस्क्राईब करा.